नाही इथनं आता आता फोन धरायला जमणारच नाही. मॅपमध्ये आता आम्ही बघितलं इकडच्या साईडला रायगड आहे तो. आम्हाला एक झाड भेटलं, ह्याचा टॅटू काढतो, उलटा कर. आलं तिकडनं आलो. हा एक मंदिर ना बंद आहे वाटतं, मंदिर आहे का काय माहीत नाही, आयडिया नाही. आता बघूया पहिले वरती जाऊया, नाही तर डायरेक्ट तिकडेच जाऊया त्या टोकाला. काय प्लॅन फिक्स नाही आता कुठला. हा रस्ता डायरेक्ट तिकडे जातो, ते बघा त्या गडाच्या इकडून तिकडे, आणि हा वरचा डायरेक्ट तिकडे वरती जातो. त्या मागे पण आहे फिरायला. बघूया कुठेतरी एका जागेवर पहिले वरतीच जातोय. इकडे वरती जायच्या आधी इथे जाऊया, संजीवनी माची कडा कडे. पूर्ण इकडे गेलो, फक्त त्या प्लेन जागेवर नाही गेलो, तिथं तर एवढं आहे नाही काय, डायरेक्ट दरी आहे अशी तिकडे बघायला. जाऊन इकडे बघूया काय आहे. पुढे हे लोक येतील मागना, जाऊन बघूया. इकडनं पण लय जायला पुढे. आता तरी इथनं जातोय, चल जागेवर आलो. इथे बहुतेक कोण आलाय नाही, रस्ता तर आहे बघा. इथनंच आलो मी वर, आले असतील कोण ना कोण, रस्ता तर होता. अजून हा रस्ता पुढे जातोय बघा, हा रस्ता इकडे येतोय, डायरेक्ट शॉर्टकट आहे. इकडे आलोय. पहिले ह्या साईडला वरती जायचं बोलतायत, येत आहेत ते लोक, यांची वाट बघतो तो सर. इथे जा बघूया ना. बघ इकडे रायगड सारखं आहे जरा, आणि इकडे ही टेकडी, काय व्ह्यू आहे इथनं. आम्हाला एक झाड भेटलं, ह्याचा टॅटू काढतो, उलटा कर. आलं थोडाच आला, दुसरा घ्यायला लागेल चांगला. हवा मोठा.
चांगलं मार.
चल
Same to you.
तो वरती बघा खूप साऱ्या मधुमाक्षी आहेत वरती आहेत त्या. आता मध्येच गार वाटतंय, मध्येच ऊन लागतंय. कुठला तरी पक्षी ओरडतोय. थोड्या वरती डोगेश्वर भाऊ पण आलेत. तिथनं आता एवढं चढलो. आता तर बघा किती चढायचं आहे, पूर्ण वरती जायचं आहे.
चल, सगळे चढणारच आहेत, उतरणारे नाही.
सगळ्यात हार्ड आहे आता वर चढायला. चढू आपण तरी, माझ्यासाठी तरी एवढं हार्ड नाही. न बघा न सरळ आहे.
नाही पकडाल मी इकडं. चले वैभ्या. आलो आलो चल. चला द्या हाती द्या.
काय आता वरती लय जण झालेत.
कुठे जाणार तुम्ही? बाले किल्ला.
नाही इथनं आता आता फोन धरायला जमणारच नाही. अर्ध्यानं थांबवले खाली.
मी म्हणतो डबल डबल पण येऊ शकतो रे. एकाने पकडायचं इकडून, एकाने.
उतरणार कसं? चढताना चढतोय.
उतरायला अवघड आहे.
मग तेच तर.
उतरू शकतो, चढतोय. चढलोय काय आता इतका, आता थोडाच आहे.
हम भी बैठे ही है गार्डन पे.
सिक्युरिटी गार्ड येते.
कचरा नेतोय तर ते खाली इथेच टाकतात.
चढलोय बहुतेक पूर्णच वर. मला इकडचा गेट पण हे बघा माकड. बालकिल्ला महादरवाजा आहे, जाऊया.
पूर्ण म्हणजे पूर्ण टॉपला आलोय. जरासा हा लास्ट बाकी आहे, तिथपर्यंत जाऊच, तिथेपर्यंत पण जाऊ. पण इथला व्ह्यू बघा काय मस्त आहे. तिकडच्या साईडला पूर्ण पाणी पाणी दिसतंय, नदी आहे ती कुठली तरी. तिकडे तर खूप मोठी होती ती. हा बघा हा रस्ता एवढा चढलाय, हार्ड पडला हा रस्ता, मजा आली. तो तिकडे जायला मजा प्लेन आहे एकदम. टकमक टोक. <laughs>
केस वाढला ना झिंगळा.
हे माकडं ना बॅग बिग खोलतात, सिक्युरिटी लावलेलं इकडे टाईट आहे. काय पण खायचं असेल खालीच ठेवून या. इथनं चढतोय वरती ना, भरपूर सारे माकड आहेत, सारे नॉट सारे. माझ्या बॅगेत खायचं सामान आहे. काटेवाला माणूस आहे आपल्यासोबत. एक तलाव आहे काय काय माहीत. चलो
काय काय माहिती काय तिथं वाचायचं साईड.
काय तिथे फक्त लिहिलंय चंद्रकोर तलाव आहे.
चंद्रकोर तलाव. हा मग
मी तो खालचं नाही वाचला, फक्त पाण्यात पाय घालू नये, हात घालू नये एवढंच वाचलंय. इथे एक मासा अडकलाय.
हो, दोन आहेत. तर हाय रस्ता असेल जायला.
हा बघ काय एक मासा हातात आलाय.
दोस्ती तोडली अजून एक तिथंच आहे माणूस. अजून दोन होते.
खोल असेल ना ते माकडं बघा किती आहेत, भरपूर माकडे आहेत भरपूर. कोण आला अंगावर तर करू काय. आणि व्ह्यू तर एक नंबरच आहे. कॅमेऱ्यामध्ये समजणार नाही, पण समोर समोर बघितल्यावर जो व्ह्यू दिसतोय ना एक नंबर दिसतोय. त्र्यंबकेश्वर मंदिर
बस की इथं महादेवाचं मंदिर इथं गार गार.
बघा, मंकीच मंकी. बघा जिथे पाण्याचे डबके आहेत असे असे. इकडे पण मोठे आहेत, तिकडे छोटे छोटे आहेत. इकडनं पण जायला रस्ता आहे. मी बघतो, मी इकडनंच जातो. ते लोक येतात तिकडून. तिकडे पण एक टेकडी आहे. हा रस्ता आहे इथे. ते राजवाड्याचे अवशेष. इकडून जाऊया.
इथनं सगळं दिसतंय मॅपमध्ये. आता मी बघितलं इकडच्या साईडला रायगड आहे, तो कॅमेऱ्यामध्ये दिसत नसेल तरी एवढा.
हा असा स्पॉट आहे ना की ह्या स्पॉट वरून चोवीस किल्ले दिसतात.
बेल खातोय.
तुझ्यासाठी ठेवले बाबा, तुझ्यासाठी ठेवले, मी असं बोलू शकत नाही.
अख्खा पुढा
कुठे गेला?
इकडे माकड बघा घेत आहेत. हे दोन तर बघा पूर्ण छोटे छोटे आहेत. घाबरतायत ड्रोनला. इथनं एक नंबर व्ह्यू आहे, बाकी काय पण बोला, डायरेक्ट खाली आहे. चला आता निघूया. तिकडे पुढे नाही गेलो, काय नाही बोलतात, कारण की आता तिकडेच्या साईडला पण जायचं ना, त्या साईडला जायचं म्हणून इथे नाही गेलो. परत तीन तास लागतील जायचं आहे, जाऊया आता. रस्त्यावरती पण डॉगेश्वर भाऊ आलेत. कसा काय हा कुत्रा कसा काय चढला असेल वर?
मला काय माहित.
उतरायला घेतोय. तिकडच्या साईडला पण जायचंय, इकडची साईड तर फिरलो.
अजून खाली आला ना अर्धा तास तरी लागल.
हे मासा आलाय आणि इथं हात टाकला ना सगळे येतात हाताजवळ. एवढे सारे आहेत ना, सगळे हाताजवळ येत आहेत. हे बघा, एक ना किती आहेत बघा हातात, दोन आले, दोघं लगेच येतात हातात.
सोड साई,
हे बघा,
सोड सोड सोड, नको नको नको, चल.
बाय बाय, परत आले हातात. एक विहीर आहे, मग जाग्या जाग्यावर डबके डबके आहेत. तिकडे टेकडी आहे एक, जायचा टेकडी साईडला बघतोय ही टेकडी.
वाली टेकडी बघा, इथनं पण मस्त व्ह्यू, जिथना बघतोय तिकडनं एकदम मस्त व्ह्यू दिसतोय. बाकी माकड तर जाग्या जागेवर आहेत. तर इकडं दाखवतो
हम्म जास्त पुढे नको जाऊ.
नाही, इथं काय नाही. ते बघ गाड्या दिसतात इथनं, तिकडनं आलेलो आपण. किती हे फिरलो हे फिरलो, अजून फिरायचं आहे. ती जागा वेगळी आहे आणि ह्या साईडने एक जागा दिसते सेम तशीच आहे, ती जागा पण वेगळी आहे. तुम्हाला दाखवतो. हे बघा या जागेवर उतरतोय, इकडनं व्ह्यू बघा काय मस्त आहे. चला ए चल पुढं पुढं थोडं थोडं.
अरे प्रतीक, इकडनं पण रस्ता असतो बघ, इकडनं. नाही रे, नाही, एकच रस्ता.
महादेव मंदिर आहे, जाऊया आता. हा बघा गेट आलाय, तिथनं डायरेक्ट खालीच जायचं. खाली म्हणजे पूर्ण खाली नाही, दुसऱ्या साईडवर जायचं, ते पुढची साईड आहे ना.